नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
येळकोट येळकोट जय मल्हारने गरजला खंडोबाचा जेजुरीगड. जेजुरी सोमवती यात्रानिमित्त भाविकांची गर्दी. 2 लाखाहून अधिक भाविकांनी घेतले खंडेरायाचे दर्शन. सोमवती यात्रेनिमित्त अवघ्या महाराष्ट्राचे आणि बहुजन समाजाचा लोकदेव म्हणून प्रचलित असलेल्या खंडेरायाच्या दर्शनासाठी आणि करा स्नान कुलधर्म कुलाचारासाठी ऐतिहासिक जेजुरी नगरीत 2 लाखाहून अधिक भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी खंडेरायाच्या पालखी सोहळ्यावेळी मंदिर गटकोर्स करा नदी तीरी भंडाऱ्याची उधळण करीत सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार अशी जयघोष झाला. जेजुरीत खंडोबा देवाच्या वर्षाकाठी 8 यात्रा भरतात आणि वर्षातून 2 वेळा सोमवारी अमुशाला सोमवती यात्रा भरते. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरी गडावरून श्री खंडोबा व म्हाळसादेवीच्या उत्सव मूर्तींचा पालखी सोहळा काढला जातो. गडापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या खळखळत्या करा नदीवरील पापनाश तीर्थावर या उत्सव मूर्तींना पंचामृत व करेच्या पाण्याने आंघोळ घातली जाते. हा अवर्णनीय सोहळा पौराणिक काळापासून सुरू आहे. सोमवती यात्रेच्या निमित्तानं रविवारी राज्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या भाविकांनी कुलधर्म कुलाचार आणि देवदर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी 11 वाजता देवाचे मानकरी राजेंद्र पेशवे, त्याचबरोबर इनामदार सचिन पेशवे, तसेच खोमणे माळवतकर यांनी इशारा करताच पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. यावेळी देवसंस्थांच्या वतीनं बंदुकीच्या फेरी झाडून सोहळ्याला सलामी देण्यात आली. पालखी समोर निशान छत्रा अबदगिरी तसेच गडशी समाज बांधवांच्या वतीने सोहळ्यापुढे सनई चौघडा मंगलमय सूर निनादत होता. मंदिर प्रदक्षिणेनंतर भंडारगृहात श्री खंडोबा व म्हाळसादेवीची उत्सव मूर्ती पालखीत ठेवण्यात आली व पालखी सोहळा गडावर निघताच हजारो भाविकांनी येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष केला. खंडोबा देवाचे लेणे असणारा पिवळ्या जर्द भंडाऱ्याची उधळण झाली. संपूर्ण गड परिसर भंडाऱ्याने न्हावून गेला. देवा तुझी सोन्याची जेजुरीचा प्रत्यय यावेळी भाविकांना आला. विश्वस्तांसह समस्त पुजारी, सेवेकरी, खांदेकरी, मानकरी यांनी सहभागी घेतला होता. राज्यातून आलेल्या भाविकांच्या भंडारा उधळणीत पालखी सोहळा पायरी मार्गावरून बानुबाई मंदिर मार्गे नंदी चौक मार्गाने गेला. करा नदीवर मानकरी व भाविकांनी उत्सव मूर्तींना विधिवत स्नान घालण्यात आले. यावेळी समस्त पुजारी, सेवेकरी, मानकरी, खांदेकरी यांच्यासह भाविकांनी करा स्नानाची पर्वणी लुटली. देव अंघोळीनंतर समाज आरती झाली व पालखी सोहळा परत मार्गावर दवणेमळा धालेवाडी मार्गे पालखी सोहळा जनाई मंदिरात पोहोचला आणि तिथे विसवला.
जय मल्हारच्या गर्जनानं सोमतीत संपूर्ण भाविकांनी आपल्या खंडोबाला आनंद व सुखी जीवनाची प्रार्थना केली. कुलस्वामी असल्यामुळे मुंबईच्या कोकणी लोकांनीही या स्नानाचा आनंद लुटत जेजूरगडावर दर्शन घेतले.
मी आपल्या सर्वांचा लाडका गायक बिग बॉस दादूस आणि बऱ्याचदा खंडेरायाचे गाणे गाण्याचा योग लाभला आणि आज खरोखरच सोमवती अमावस्येला या ठिकाणी गडावरती अतिशय सुंदर जी काही आयोजन आहे, जे या ठिकाणचे आयोजक आहेत त्यांच्या वतीने आज खूप छान मला मल्हारचं दर्शन होत आहे. आणि सोमवती अमावस्येचा आनंद लुटताना आपले न्यूज चॅनलच्या वतीने आज आपल्या सगळ्यांना मला सांगायचं होतं की अतिशय हा सोहळा रम्य आहे, एकदम सुंदर आहे. तर खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा आणि मला देखील खूप चांगला योग लागला आज मल्हाराच्या दर्शनाचा.